ओला दुष्काळ मागणीसाठी देगलूर बिलोलीचे आमदार जितेश अंतापूरकर यांच्या घरासमोर जागर हलगी बजाव आंदोलन करीत असल्याचे निवेदन देण्यात आले आहे. ऑगस्ट व सप्टेंबर महिन्यात नांदेड जिल्ह्यात प्रचंड अतिवृष्टी झाली आहे. त्यामध्ये शेतकऱ्याचे पूर्ण पीक नेस्तनाबूत झाले आहेत. तरी देखील शासनाने नुकसान भरून निघण्यायोग्य मदत देण्याची गरज असताना तुटपुंजी मदत जाहीर करून शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसण्याचे काम केले आहे. सतत दीड महिन्यापासून मुसळधार व अतिवृष्टी पाऊस चालू असल्याने संपूर्ण नांदेड जिल्ह्यात पूरमय परिस्थिती निर्माण झाली आहे. तरी माननीय आमदार जितेश अंतापूरकर साहेबांनी आपल्या स्तरावरून झोपेचे सोंग घेतलेल्या सरकारला जागे करण्यासाठी ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना भरीव मदत करावी, यासाठी सरकारमधील देगलूर बिलोलीचे आमदार जितेश अंतापूरकर साहेब यांच्या घरासमोर संभाजी ब्रिगेड जिल्हाध्यक्ष नांदेडच्या वतीने तालुक्यातील समस्त शेतकरी व कार्यकर्ते यांच्या वतीने जागर हलगी बजाव आंदोलन सोमवार दिनांक 29 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 10:30 ते 12:30 या वेळात करणार आहोत, असे संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष जेजेराव शिंदे करडखेडवाडी यांनी निवेदनात म्हटले आहे.
Warnecha Wagh या लाईव्ह चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा.